जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव 18 एप्रिल 2019चे. पाहूयात कोल्हापूरची आवक आहे 6152 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 19,460 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. करमाळा आवक आहे 106 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 465 रुपये. सातारा आवक आहे 470 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे 480 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. धुळेचा लाल कांदा आवक आहे 5658 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. जळगावचा लाल कांदा आवक आहे 680 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. पंढरपूर लाल कांदा आवक आहे 195 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. नागपूर लाल कांदा आवक आहे 6000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे 10,244 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 42 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 24 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा जास्तीचे बाजार आवक आहे 104 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. कल्याण नंबर 1 आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. कर्जत अहमदनगर नंबर 3 आवक आहे 841 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक आहे 2258 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. येवला उन्हाळी कांदा आवक आहे 6000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 995 रुपये. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा आवक आहे 9000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 825 रुपये. अकोले उन्हाळी कांदा आवक आहे 4224 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1001 रुपये. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा आवक आहे 3931 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. कळवण उन्हाळी कांदा आवक आहे 17,800 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1050 रुपये. चांदवड उन्हाळी कांदा आवक आहे 14,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 951 रुपये. मनमाड उन्हाळी कांदा आवक आहे 4800 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 950 रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे 46,995 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1201 रुपया. विजापूर उन्हाळी कांदा आवक आहे 639 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.